गरिबीपणाचा फायदा घेतला आणि शरीर संबंध ठेवायला गेला, परंतु त्याच्यासोबत असा धक्कादायक प्रकार घडला की अक्षरशः त्याचा तिथेच मृत्यू झाला. असं त्या व्यक्तीसोबत काय घडलं होतं ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. ते म्हणतात ना, कर्माचं फळ हे 100% मिळत असतं. मग असंच या घटनेत काय घडलेलं आहे ते पहा. मुंबई स्वप्ननगरी येथे दिवसा लखलखणारे तारे दिसतात, पण रात्रीच्या काळोखात अनेक गोष्टी दडलेल्या असतात. ग्रँड रोडसारख्या गजबजलेल्या भागात जिथे रोज लाखो लोकांची वर्दळ असते, तिथेच एका जुन्या दुर्लक्षित इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर सुपर हॉटेल नावाची एक जागा होती. नावाप्रमाणे ते सुपर नव्हते, तर अनेक गुपितं आणि दबक्या कहाण्या घेऊन उभे होते. आता कहाण्या घेऊन तर उभेच होते, पण अशा कहाणीची किंवा त्या घटनेची माहिती समोर आली, अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. संजय तिवारी, वयवर्ष 41, कॉर्पोरेट जगात सामान्य नोकरी करणारा मध्यमवर्गीय माणूस, पण आयुष्याच्या या टप्प्यावर तो एक वेगळ्याच अनैतिक आकर्षणाने ग्रसला होता. सामाजिक प्रतिष्ठा आणि वैयक्तिक इच्छा यांच्यामध्ये तो अडकलेला. अनामिका नुकतीच 18 वर्षात पदार्पण केलेली, पण अजूनही कायद्याच्या दृष्टीने अल्पवयीन होती. वडिलांना अर्धवायूचा झटका आलेला होता, म्हणजे पॅरालिसिसचा झटका अनामिकाच्या वडिलांना आला होता. आता कुटुंबाची जबाबदारी तिच्या कोवळ्या खांद्यावर पडली होती. निरागसता आणि मजबुरी यांच्या विचित्र मिलाफतीत सापडली होती. संजय आणि अनामिकाची ओळख काही महिन्यांपूर्वीच झाली होती. अनामिकाचे वडील एका सरकारी कार्यालयात शिपाई होते आणि संजय त्याच कार्यालयात क्लर्क म्हणून काम करत होता. जेव्हा अनामिकाच्या वडिलांना अचानक अर्धांगवायूचा झटका आला, तेव्हा कुटुंबावर आर्थिक संकट कोसळले. संजयने माणुसकीच्या नात्याने सुरुवातीला मदत केली, पण त्याच्या मदतीमागे एक स्वार्थ दडलेला होता. संजयने अनामिकेच्या कुटुंबाला आर्थिक आधार देत तिला धीर दिला. मी तुझ्या वडिलांना चांगल्या रुग्णालयात दाखल करण्यासाठी मदत करतो, तो म्हणाला. अनामिकासाठी संजय देवदूत सारखा होता, पण हळूहळू त्यांच्या शब्दात आणि देहबोलीत बदल होऊ लागला. आणि मग हे संपूर्ण जे प्रकरण घडलेलं आहे ते याच कारणावरून घडलेलं आहे. आणि अक्षरशः जी माहिती पुढे समोर आलेली आहे, अक्षरशः सर्वांना धक्काच बसलेला आहे. असं या घटनेत काय घडलं मग ते आपण आता बघणार आहोत. अनामिकासाठी संजय देवदूत सारखा होता, पण हळूहळू त्यांच्या शब्दात आणि देहबोलीत बदल होऊ लागला. एके दिवशी त्याने अनामिकाला मुंबईतील फिरण्याच्या नावाखाली शहराबाहेर घेऊन जाण्याची योजना आखली. तुझा मूड चांगला होईल, घरातून बाहेर पडायला हवे, असे गोड बोलून त्याने तिला तयार केले. अनामिकाला वाटले की तो खरंच तिची काळजी करत आहे.
मग संजय आणि अनामिका ग्रँड रोडच्या सुपर हॉटेलमध्ये पोहोचले. हॉटेल तसे साधे होते, पण अशा अनैतिक भेटींसाठी ते कुप्रसिद्ध होते. हॉटेलच्या काउंटरवर संजयने एक बनावट आधार कार्ड पुढे केले. अनामिकाचे वय कमी असल्याने त्याला खरी माहिती देणे शक्य नव्हते. हा घ्या सर, रूम नंबर 302. रिसेप्शनने चावी दिली. त्याच्या चेहऱ्यावर एक अर्थपूर्ण हास्य होतं. रूममध्ये प्रवेश करताच संजयने उत्साहाने दार बंद केले. अनामिका थोडी अस्वस्थ झाली होती. तिला हे फिरणे फिरणे कमी आणि काहीतरी वेगळेच वाटू लागले होते. तिने विचारले, संजय काका, आपण इथे कशासाठी आलो आहोत? आपण लगेच घरी जायला नको? संजय तिच्याकडे वळला. अनामिका, मी तुझ्यासाठी खूप काही केले आहे. मला माहिती आहे तुझे माझ्यावर प्रेम आहे. आपण एका चांगल्या आयुष्याची सुरुवात करू शकतो. त्याचे बोलणे आणि स्पर्श अनामिकाला नकोसा वाटू लागला. तिने खूप विरोध केला, परंतु शेवटी शरीर संबंध ठेवण्यासाठी संजयने आपल्या बॅगेतून एक छोटी डबी काढली आणि दोन गोळ्या घेतल्या. हे काय आहे? अनामिकाने घाबरून विचारले. काही नाही ग, थोडा थकवा जाणवतो आहे, त्यासाठी आहेत, संजयने टाळले. पण सत्य होते की त्या गोळ्या त्याने आपल्या शारीरिक ताकदीसाठी घेतल्या होत्या. आपल्या या अनैतिक कृत्यासाठी त्याने रासायनिक आधाराची मदत घेतली होती. अनामिकाचा विरोध आणि तिची अस्वस्थता तो पूर्णपणे दुर्लक्षित करत होता. तिच्या मजबुरीचा आणि तिच्या वडिलांचा आजारपणाचा फायदा घेऊन तो तिला शारीरिक संबंधासाठी दबाव टाकत होता. अनामिकाला तो क्षण म्हणजे तिच्या संपूर्ण शुद्धता, तिचे भविष्य आणि तिची निरागसता गमावण्याचा काळ वाटत होता. मग शरीर संबंध सुरू असताना गोळ्यांचा अतिरेक आणि कदाचित अंतर्गत तणावामुळे संजयला अचानक अस्वस्थता जाणू लागली. त्याच्या छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या. काही क्षणात त्याच्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली आणि तो बेशुद्ध पुढे पडला होता. अनामिकाने पाहिलं तेव्हा ती हादरली. ती अधिकच घाबरली होती. आता तिच्यासमोर एक निष्प्राण शरीर पडले होते. तिने त्याला हलवले. संजय काका, काय झाले? उठा. पण त्याच्याकडून कोणताही प्रतिसाद आला नाही. भीतीने आणि गोंधळाने तिने त्वरित हॉटेल कर्मचाऱ्यांना मदतीसाठी बोलवले. रूममध्ये घडलेली ही विचित्र घटना पाहून हॉटेलचे कर्मचारीही चक्रावले. त्यांनी कोणताही वेळ न घालवता पोलिसांना बोलावले. पोलीस तपास आणि न्याय. डीबी मार्ग पोलीस ठाण्याचे अधिकारी त्वरित हॉटेलवर पोहोचले. त्यांनी परिस्थिती पाहिली आणि संजयला तातडीने जवळच्या जे जे रुग्णालयात उपचारासाठी नेले. मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच किंवा उपचारादरम्यानच संजयचा मृत्यू झाला होता. गोळ्यांच्या अतिसेवनामुळे आलेला हृदयविकाराचा झटका हे त्याच्या मृत्यूचे कारण ठरले. पोलीस तपासात सुरू झाला आणि अनामिकाचे जबाब नोंदवले गेले. तिने घडलेली सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. तिची कहाणी ऐकून पोलिसांनाही वाईट वाटले. संजयने तिच्या निरागसतेचा आणि तिच्या कुटुंबाच्या परिस्थितीचा कसा गैरफायदा घेतला हे स्पष्ट झाले.
आता पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा संजयचा मृत्यू झाला होता तरी त्याने केलेल्या गुन्ह्याची नोंद करणे आवश्यक होते. अनामिका अल्पवयीन असल्याने पोलिसांनी मृत आरोपी संजय तिवारी विरोधात अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याच्या आरोपाखाली पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. संजयने आपल्या वासनापूर्तीसाठी अनामिकाच्या मजबुरीचा कसा वापर केला हे कायद्याच्या दप्तरात नोंदवले गेले. संजय तिवारीचा मृत्यू एका अनैतिक आणि दुःखद घटनेने शेवट झाला. त्याने मदतीच्या मुखवट्यामागे लपवलेला त्याचा खरा चेहरा जगासमोर आणला आणि त्यानंतर मग ते समोर आले. त्याने आपल्या कृतीमुळे एका कोवळ्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त केले आणि स्वतःचे आयुष्यही गमावले. अनामिकासाठी हा अनुभव आयुष्यभर विसरणे शक्य नव्हते. शारीरिक आणि मानसिक आघाताने ती पूर्णपणे हादरली होती. पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तिला आधार दिला. तिला तिच्या कुटुंबाकडे सुपूर्द केले होते. पण ती पूर्वीसारखी निरागस अनामिका राहिली नव्हती. मुंबईच्या त्या रात्री हॉटेलच्या एका खोलीत एका व्यक्तीने आपल्या चुकीच्या वासनांचा पाठलाग करताना स्वतःचा जीव गमावला. पण त्याने एका अल्पवयीन मुलीच्या मनावर जो घाव घातला तो कधीच भरून न निघणारा होता. अंधारातील त्या सावलीने अनेकांचे आयुष्य काळवंडले होते. ही घटना एका व्यक्तीच्या मृत्यूची नव्हती, तर मजबुरी आणि अनैतिकतेचा याच्यातील क्रूर संघर्षाची होती. तर अशा प्रकारे हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते घडलेलं आहे. अनामिकाचे वडील त्यांना अर्धवायुंगाचा झटका आला होता, म्हणजेच पॅरालिसिसचा झटका आल्यानंतर मग कशा प्रकारे त्या कर्मचाऱ्याने याचा गैरफायदा घेतला. ही घटना अशी घडलेली आहे की त्या कर्मचाऱ्याने गैरफायदा घेतल्यानंतर अक्षरशः त्याच्यासोबत ते कर्माचं फळ घडलं. अक्षरशः तिथेच त्याचा मृत्यू झालेला आहे. मग हॉटेलमध्ये गेल्यानंतर तिथे अनैतिक भेटींसाठी ते खूप प्रसिद्ध असणारे हॉटेलच्या काउंटरवर संजयने एक बनावट आधार कार्ड पुढे केले. अनामिकाचे वय कमी असल्याने त्याला खरी माहिती देणे शक्य नव्हते आणि त्यानंतर रूम नंबर 302मध्ये हा सर्व थरारक जी घटना आहे ती घडलेली आहे. शेवटी त्याला कर्माचे फळ मिळालेच. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशा घटना दिवसेंदिवस महाराष्ट्रात प्रचंड वाढ होत चाललेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.